कोकण मित्र मंडळ हिप हिप हुर्रे, हिप हिप
चला मंडळी, योग चांगला आला, देवाची आरती होते, बघूया.
जवळजवळ हे डेकोरेशन करायला, सजावट करायला आम्हाला जवळजवळ तीन ते अडीच महिने लागले. गर्दी झाली.
आणि एक आमचं मेन असं इंटेन्शन असं होतं की ज्यांना जेजुरीला जायला नाही भेटत त्यांना एक खंडोबाचा लाभ घेता यावा, त्यांचं दर्शन घेता यावं.
मी आला ठाण्यावरून भांडूपला तर कशासाठी? तर कोकण मित्र मंडळ भांडूप वेस्ट इथे कोकणचा राजा बसतो आणि कोकणच्या राजा या थीम येळकोट येळकोट जय मल्हार. या पुढे जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया.
खंडोबा मंदिरात आलोय आणि पाऊस बघा, भरपूर असा पाऊस, जेजूर एकदम फुलून आलेली आहे. चला म्हणजे जसं म्हणल्याप्रमाणे मी आता आलोय भांडूप वेस्टला कोकण नगरला, बरोबर दादा? दादा आपलं नाव?
कृणाल साटवेलकर.
कृणाल सातवीकर यांनी इथे आपलं आमंत्रण दिलेलं आहे. मी ठाण्यावरून बाईक घेऊन आलो कोकण नगरला. बघा माझ्या माझ्या कोकण नगरला इकडे खंडोबाची प्रतिमा उभारलेली आहे, गणपती बाप्पाचा खंडोबा तसा आहे. तर आपण कसं काय खंडोबाचा जेजूर उभारले ते आपण बघूया.
खट्याळ यशोदेचा कान्हा, खट्याळ कान्हा यशोदेचा कान्हा, त्यांना जायचंय नदीवर आणि त्यामुळे घागर घागर.
आज आहे संडे, वार मंगळागौर आहे.
बघा मंडळी, जेजुरीला आपण आले आहोत कोकण नगर इथे पन्नासावं वर्ष आहे. कोकण नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ याने जेजुरीचा देखावा स्थापित केलाय. जणू काही जेजुरी भांडूप कोकण नगरला आलेली आहे. जसा जेजुरीला नंदी देवता आहे सुरुवातीला, तसा इथे आहे. आणि पुढे जय मल्हार थीम मध्ये गणपती बाप्पा. या पुढे दर्शन घेऊया. आपण आलो आहोत कोकण नगर भांडूप वेस्टला. इथे येण्याचं मुख्य कारण म्हणजे इथे खंडोबा उतरलाय. ज्यांना कोणाला जेजुरीला जायला मिळत नाही किंवा जायला टाइम आहे, पण लोक आपल्या मुंबई ठाण्यामध्ये कोणाला जवळपास जेजुरीला जायचं असेल तर कोकण नगर भांडूप वेस्टला जेजुरीचा अवतार घेणारा गणपती बाप्पा दोन हजार पंचवीस चा उत्सव साजरा करतोय. मंडळाने छान अशी खूप मेहनत केलेली आहे आणि छान असा देखावा सादर केला. मूर्ती तर छानच आहे, पण आपण पुढच्या क्लिपमध्ये आजूबाजूचा देखावा बघूया कसं काय त्यांनी केलेलं आहे. आणि हे का केलं माहितीये का, या मंडळाचं सक्सेसफुली पन्नास वर्ष सेलिब्रेट करतोय. आपल्या बरोबर जे दादा होते, आपलं दादा नाव काय आणि आपल्यावर अजून एक दादा, आपलं नाव
कुणाल साठे.
संतोष सुनील नाटेकर.
आता आपण ह्या वर्षी पन्नासावा वर्ष साजरा करतोय, बरोबर?
दिवस कार्यक्रम होते आपले, असं की पाच दिवस आपले, एक दिवस गॅप होता मध्ये फक्त, बाकी चार दिवस आपले सगळे कार्यक्रम होते. आता पुढेही कार्यक्रम आहेत. आज मंगळागौर चालू आहे, तुम्ही बघितलंच असाल थोडे शॉर्ट्समध्ये, व्हिडिओमध्ये बघितलंच असाल मंगळागौरचा कार्यक्रम. दुपारी एक स्वामी समर्थांचा कार्यक्रम आपण ठेवतो, एक अथर्व शीर्ष पठण आपण ठेवलेलं या महिन्यात, या दिवसात.
शनिवार रविवार मध्ये गर्दी तर भरपूर झाली असेल.
खूप खूप काल खूप गर्दी होती, म्हणजे असं बाहेर पूर्ण एकदम लांब रांग गेलेली, एकदम मोठी रांग गेली.
मंडळाचे कार्यकर्ते
म्हणून पन्नास वर्ष तुम्ही साजरा करताय. आज चौथा पाचवा दिवस आहे. जेव्हा हा मंडप बांधायला घेतला तेव्हा हे डिसाईड केलं की आपल्याला येळकोट येळकोट जय मल्हारची थीम करायची आहे. बाप्पा तर आपला रेडी होतच होता आपल्या कारखान्यामध्ये, पण तू कशी काय तयारी केली, किती दिवस सुरुवात तुम्ही आधी केली, कसा काय मंडप बांधला गेला, त्यावर थोडी माहिती द्या ना.
जवळजवळ हे डेकोरेशन करायला, सजावट करायला आम्हाला जवळजवळ तीन ते अडीच महिने लागले. तेव्हा ही सुरुवात झाली आणि पूर्ण ग्राउंड आमचं पहिले ग्राउंडचं काम चालू होतं. म्हणजे हा एक ग्राउंड आहे आणि हा स्टेज आहे, त्या स्टेजचं काम चालू होतं. नंतर अडीच महिन्यानंतर हे काम पूर्ण सुरू केलं. त्यानंतर हे आता एक दहा पंधरा दिवसापूर्वी रेडी झालं.
पण ही संकल्प संकल्पना कोणाची आहे की ह्यावेळेला पन्नास वर्ष जेजुरीचा खंडोबा आपल्याला
संकल्पना अशी म्हणजे आम्हाला यावर्षी मुलांकडे थोडी जबाबदारी होती, तर मुलांनी सहानुभूते, हा तरुण मंडळाकडे जबाबदारी होती, तर त्यांनी सहानुभूते ही एक थीम ठरवली की जेजुरी करायची यावर्षी.
तरुण मंडळाकडे? ओके, अच्छा, आज जेजुरीचा खंडोबा आपल्या कोकण नगरमध्ये आलेला आहे, अवतरलेला आहे. काय तुम्हाला कशी भावना आहे? दोन अडीच महिन्यापूर्वी तुम्ही सुरुवात तर चालू केली होती, पण त्याच्यानंतर आज चार पाच दिवस झाले गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. हे तुम्ही अपेक्षित केलं होतं? मनाला थोडं समाधान आहे?
हो हो, खूप खूप समाधानी आहोत आम्ही. यावर्षी प्रचंड गर्दी झालेली.
आणि एक आमचं मेन असं इंटेन्शन असं होतं की ज्यांना जेजुरीला जायला नाही भेटत त्यांना एक खंडोबाचा लाभ घेता यावा, त्यांचं दर्शन घेता यावं, की इथे येऊन एक यस बरोबर.
बरोबर, जे वयस्कर लोक असतील त्यांना जायला मिळेल.
एक ते एक आमचं मोठं इंटेन्शन होतं की सगळ्यांना एक दर्शन भेटावं खंडोबाचं आणि गणपती बाप्पाचंही दर्शन भेटावं.
तुम्हाला खरंच मनापासून सांगतो की एक युट्यूबर म्हणून नाही, मी इथे भक्त म्हणून आलो. आज रविवार आहे, ठाण्यावरून स्कूटीने आलो, पण इथे आल्यानंतर मला खरोखरच खंडोबाला म्हणजे जेजुरीला जाण्यासारखं वाटतंय. नक्की जेजुरीचा खंडोबा जसा आहे ना तुम्ही तसाच उभारला आहे. तिकडचा आजूबाजू एक एक बारकाई, नंदी देवता म्हणा, त्याचं मंदिर म्हणा, किंवा अजून आपण तिथे खंडोबाला नमन करतो, तिकडचा भंडारा उधळतो, तसंच तंतोतंत करण्याचा प्रयत्न केलाय. माझ्या युट्यूब चॅनल मेहुल चिपळूणकर तुमच्या संपूर्ण मंडळाला खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच वैयक्तिक मंडळाचे जे कार्यकर्ते, सचिव, अध्यक्ष, जे सकाळी मंडळ आहे आणि जे काही विद्यार्थी आहेत किंवा सर्व्हिसिंग मध्ये आहेत, त्यांना पुढच्या आयुष्यामध्ये उन्नती लाभो. देव आपल्या मागे तर आहेच, बरोबर, देव आपल्या मागे तर आहेच, खंडोबा आहेत. आपण पन्नासावं वर्ष साजरं करतोय, बघता बघता पंच्याहत्तर आणि शंभरावं कधी येईल सांगता येत नाही, पण तुम्ही सगळ्यांनी असे एकत्र राहा आणि असे उत्साह आपल्या गणपती बाप्पाचा सोहळा ह्याच्या पुढे चालू राहू दे. कोकण नगर वासियांना आणि कोकण मित्रांना खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you one thank you very much आणि congratulation for successfully completing in process of fifty year. Thank you. Ganpati Bappa Mangalmurti
कोकणच्या राजाचा
विजय असो.
ईशान बोलाची.
दादा, कोकणचा राजाचा चौथा का पाचवा दिवस रविवार आहे. काल गोंधळ झाला आणि आज मंगळागौर आहे. दोन अडीच महिने सुरुवात झाली, आज तो दिवस आला, चौथा पाचवा दिवस, अजून चार पाच दिवस बाकी आहे. कसा उत्साह आहे आणि काय प्रयत्न करायला लागले?
ऍक्च्युली खरं बघायला गेलं तर लोकांचा उत्साह भरपूर आहे आणि इथे आमच्या इथे सध्या लाईन पण वाढलेली आहे आणि म्हणजे खरंच लोकांना ज्यांना जेजुरीला जाणं पॉसिबल नाहीये तर त्यांना आपण इथे म्हणजे कोकणच्या राजाच्या रूपात आपण एक खरंच जेजुरी गड आपण त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
पण दोन अडीच वर्षापूर्वी जी सुरुवात केली होती त्याच्यानंतर असं स्वरूप स्वर्ग अवतरेल कोकणात असं वाटलं होतं का?
असं आम्हाला पण देखील वाटलं नव्हतं की खरंच म्हणजे हे पॉसिबल होऊ शकतं इथे,
अच्छा,
पण ही सगळी कोकणच्या राजाची कृपा आहे, त्यांनी हे आमच्याकडून करून घेतलंय.
पण कोकणच्या राजाला आप जेजुरी अवतरण्याची संकल्पना कोणाकडून आली, कोणी ठरवलंय, काय कसं काय झालं?
अ, हे मंडळाचे युवा सदस्य जेवढे आहेत म्हणजे त्यांची संकल्पना की लोकांना जेजुरीला जाता येत नाही काही जणांना, तर त्यांना आपण इथेच जर दर्शन दिलं जेजुरी गडाचं तर मग म्हणजे खूप लोकांच्या आणि प्रतिक्रिया पण आम्हाला आहेत की
इथे आल्यानंतर आम्हाला जेजुरीला गेल्यासारखं वाटलं. आम्ही आमच्या क्लिपमध्ये गणपती बाप्पाचं दर्शन घेत आहे. खरं सांगतो, खंडोबा तर आपल्या समोरच आहे असंच वाटतंय, आपल्या भगवान शिवशंकराचं शंकर आणि गणपतीचा छान आहे. पण तुम्ही ज्या सगळ्यांनी जी मेहनत घेतली आणि हे खंडोबाचं रूप निर्माण केलं या कोकण नगरामध्ये, तर खरंच जेजुरी इथे अवतरल्यासारखे वाटतं. तुमच्या संपूर्ण मंडळाला, कार्यकर्त्यांना, सचिव, अध्यक्ष, जो कोण समितीवरती आहे त्यांनी हा जो प्रयत्न केला, हा प्रयत्नाने सक्सेसफुल हंड्रेड पर्सेंट आणला आणि जेजुरी इथे अवतरली. तुम्हा सगळ्या मंडळाला आमच्या युट्यूब चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तुमची उन्नत प्रगती होत जाऊ दे. कोकण नगरचं जे मंडळाचं नाव आहे ते आज भांडूपमध्ये, ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये होते, भारतात होते, जगभरात हा बाप्पाच्या आशीर्वादाने तुमच्या मंडळाचं नाव जर ह्या हीच तुम्हाला ईश्वरचरणी प्रार्थना, ह्या सर्व शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
Thank you. चला मंडळी, योग चांगला आला, देवाची आरती होते, बघूया. क्या बात, बरं आरती मिळाली. दादा साहित्य.
मला
लावण्य सुंदर मस्तकी तारा,
जय देव जय देव.
जावा जावा बिंदास. तुम्ही घेतलं थोडंसं? हा मंडळी देवाची आरती आत्ता झालेली आहे. एकोड एकोड जय मल्हार, जय गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. वा गणपती बाप्पा मंगल मूर्ती, एकोड एकोड सदानंदाचा.
मंडळी, कोकण नगर मित्रमंडळ याने जेजुरीचा देखावा साजरा केला होता. समोर आपण दीपस्तंभ बघू शकतो, नंदी देवता, बरेचसे दीपस्तंभ. जेजुरीला जसं काय आहे तसं त्याने घडवण्याचा प्रयत्न केला. मेन मध्ये जेजुरीचा खंडोबाचा अश्व घोडा, हा बघा अश्व सुद्धा दिलेला आहे. वा. आणि मंदिरचा परिसर जसा आहे तसा हुबेहूब केलाय बघा. तिथे आपण छोटा गणपती बाप्पा आहे, तिथे आरती चालू होती, आपण तिथे दर्शन घेऊच. पण मग ना मंदिर परिसर एक्झॅक्टली तसा सुंदर. म्हणजे दहा दिवस एकदम जबरदस्त कार्यक्रम आहे. आजचा कार्यक्रम तर मंगळागौरी महिलांचा आहे. कालचा मोठा उत्सव म्हणजे देवाचा उत्सव साजरा झाला. काय गोंधळ झाला रात्री बारा ते चार, म्हणजे जवळजवळ काय इथे येळकोट येळकोट जय मल्हार मल्हार बाप्पा अ- अ- अवतरलेले आहेत. मला तर इथे इथे जेजुरीला आल्यासारखंच वाटलं, म्हणजे जवळजवळ आलोच आहे. जेजुरी खंडोबा तर प्रसिद्ध आहे, पण गणपतीच्या रूपाने आज जेजुरीचा खंडोबा कोकण मित्र मंडळाने साकारला. खूप सारे धन्यवाद. मन भरून आलं. उरलेले पाच दिवसामध्ये तुम्ही इथे नक्की येऊन जा, देवाचा आशीर्वाद घ्या आणि खंडोबा देवाचा आशीर्वाद घ्या. गणपती बाप्पा दोन हजार पंचवीस मस्त जोरात होऊन जाऊ दे. सुंदर याचा देवाचं रूप. खंडोबा देवाची तलवार भरपूर प्रसिद्ध आहे. खंडोबा मंदिरात आलोय आणि पाऊस बघा, भरपूर असा पाऊस. जेजूर एकदम फुलून आलेली आहे. जेजुरी फुलून आली. वा, देवाचं काय रूप आहे, सुंदर असं देवाचं रूप. करताना मला अजून एक गोष्ट जाणवली, म्हणजे बघा जेजुरीला तिथे कासव आहे सेंटरला, बरोबर? ते बघा तसंच इथे उभारलेलं आहे. म्हणजे काय कलाकृती आहे आणि प्रतिकृती उभारलेली आहे. खरंच संपूर्ण मंडळाने खूप मेहनत घेऊन हे सगळं कार्य हाती घेतलेलं आहे. वा, सुंदरच. नक्की या कोकण नगर मित्रमंडळ ठाणे, आपलं भांडूप वेस्ट, भांडूप वेस्ट. मी आला ठाण्यावरून, हा कोकण नगरला.
आम्ही त्यांचे मंडळाच्या
मंडळावरती आहेत ना तुम्ही? जेजुरीच्या खंडोबाचं दर्शन घेतलं कुठे तर भांडूप मध्ये मी दर्शन घेतलं. मला तर जेजुरीलाच गेल्यावर कसं वाटलं. आपल्या बरोबर दादा, दादा आपलं नाव?
मी विजय अंकुश जाधव, कोकण मित्र मंडळाचे उपखजिनदार आहे मी.
उपखजिनदार.
हा.
आपल्याबरोबर दुसरे दादा सर, दादा आपलं नाव?
राजेश सुभाष रोकडे.
आणि आपलं नाव दादा?
श्रीराम पवार.
आणि आपलं जितेंद्र.
आणि आपले दादा सुद्धा आहेत. म्हणजे सगळं हे मंडळाचं विश्वस्त मंडळ आहे.
प्रभाकर पाटील, प्रभाकर पाटील संचालक.
अच्छा, दादा हा, देवाचं दर्शन घेतलं आणि मी तरुण कार्यकर्ते तरुण आहेत त्यांना भेटलो. मला असं कळलं की मंडळाने जे वरिष्ठ आहेत त्यांनी उदार होऊन मोठेपणा दाखवला आणि तरुण कार्यकर्त्यांनी बराचसा भार टाकला होता पन्नासा वर्षाचा. तुम्हाला वाटतं त्यांनी तो भार संपूर्ण पेलला आणि छान असं रूप तयार झालं?
हो, नक्कीच नक्कीच. तरुण मुलांनी एवढी मेहनत केली की त्या या बाबतीत म्हणजे कुठे प्रश्नच नाही. त्या या त्या मुलांनी जे मेहनत केली, दिवस रात्र वर्गणी काढली, जाहिराती जमा केल्या आहेत, त्यामुळे एवढ्या वर्षात म्हणजे आम्ही कमसे कम आम्हाला आता पन्नास वर्ष पूर्ण झाली.
हा हा
एकोणीसशे त्र्या पंच्याहत्तरच्या दरम्यान स्थापना आहे, पण तेव्हा पण तरुण पोरं आम्ही होतो, समजलं का?
बरोबर,
त्यावेळी पण डेकोरेशन होत होते, पण आताच्या त्या डेकोरेशन मध्ये खूप फरक आहे.
फरक पडला.
हा,
दोन अडीच वर्षापूर्वी कोणाच्या डोक्यात संकल्पना आली किंवा विश्वस्त मंडळ किंवा मंडळाचे कार्यकर्त्यांची कल्पना आली, अडीच महिन्यानंतर आज आपल्या गणेशोत्सवाचा चौथा पाचवा दिवस आहे, रविवार आहे, खास खंडोबाचा वार आहे. मी ठाण्यावरून आलो. काय मना मनामध्ये भावना आहे, काय असं वाटतंय अडीच महिन्यापूर्वी काय होतं आणि आता तो साक्षात दिवस अवतरला?
नाही, अडीच महिन्यापूर्वी पण इथे आमचं हे पूर्ण ग्राउंड मंदिरासारखंच आहे, पण त्या टायमाला एक आम्हाला असं वाटत होतं की पन्नास वर्ष आता होणार आहे, तर आपण काहीतरी एक मंदिर बनवूया.
अच्छा, हा,
राजमहाल हा बनवण्यापेक्षा मंदिर काहीतरी बनवूया आपण, असं सगळ्या मुलांच्या मनात आलं.
बरोबर.
आणि मग त्या टायमाला दोन तीन मंदिर आम्ही ठरवले होते. त्यामध्ये जेजुरी आम्हाला वाटलं की खंडेरायाचं हे, या टायमाला आपण खंडेरायाचं मंदिर तयार करूया, डेकोरेशन करूया.
पण दादा धावून धावून माझ्या मनात अजून तोच एक प्रश्न येतोय, अडीच महिन्यापूर्वी पाहिलेलं स्वप्न आणि आता जे साक्षात उतरलंय हे आपल्या भगवंताच्या कृपेने, तर काय तुम्हाला काय भावना आहे, आनंद होतोय?
खूप आनंद होतोय, खूप आनंद होतोय. गणरायाने, गणपती बाप्पाने स्वतःच खंडेरायाचं रूप घेतलंय आणि या आमच्या मैदानामध्ये आमच्या कोकण मित्र मंडळात आगमन झाले त्यांचं.
मला मला विचाराल एक भक्त म्हणून देवाचा, मला तर खरंच सांगतो जेजुरीच्या गडावरती मी आहे असं मला वाटतंय.
हो, असं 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 तुम
ओके, आणि तुम्हाला शंभर टक्के सलाम सल्यूट देवाने तुमच्याकडून करून घेतलं, तुम्हाला डोक्यामध्ये आलं की असं असं करूया आणि खरंच हे रूप आहे माझ्या डोळ्यासुद्धा थोडं पाणवल्यासारखे झालेलं आहे. मला खरंच बरं वाटलं इथे येऊन आणि तुमच्या संपूर्ण मंडळाला, थोर मोठे छोटे मोठे जो कोण असेल, महिला वर्ग असेल, त्यांना माझ्या युट्यूब चॅनल मेहुल चिपळूणकर खूप साऱ्या शुभेच्छा. हे पन्नास वर्ष रिमार्केबल झालं असं मी म्हणू शकतो. ओके, एक भक्त म्हणून आणि तुमच्या संपूर्ण कुटुंब असू दे, मंडळाचं कुटुंब असू दे, त्यांची उत्तरोत्तर भगवंताच्या कृपेने प्रगती होत जावो. जे कोणी वयोवृद्ध आहे त्यांची स्वास्थ्य व्यवस्थित राहो असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हे आमचे सेक्रेटरी
खंडोबा समोर प्रार्थना करताना तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपल्याबरोबर दादा एक ऍड झाले. दादा, आपलं नाव? मनोज सावंत. चला, सेक्रेटरी.
सेक्रेटरी
अच्छा अच्छा. छान असा मंडळाचा उपक्रम आणि खरंच जेजुरीचा अवतरल्यासारखं झालेलं आहे. एकदा आपण देवाचा जय जयकार करूया का दादा?
मंडळी, आला रविवार प्रसिद्ध कोकणचा राजा जय मल्हारचा वार. कोकण मित्र मंडळ हे नाव इतिहासात कोरलं जावं ही अशी मी मनोमन प्रार्थना मांडतो. नुसतं भांडूप पुरतं नाही, जवळचा परिसर ठाणे, मुंबई, नुसतं मुंबई नाही, महाराष्ट्र नाही, भारत नाही, जगभरात कोकण मित्रमंडळाचं नाव असंच होत होते आणि उन्नत त्याची प्रगती होत होते. संपूर्ण मित्रमंडळ परिवाराची ही ईश्वरचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मूर्ती thank you.
धन्यवाद.
Konkan Mitra Mandal hip hip hurray, hip hip hurray, hip hip hurray. Ganpati Bappa Mangal Murti एकोट एकोट सदानंदाचा. Thank you very much.
राजाचं दर्शन घेतलं. पूजेची मूर्तीची मगाशी पूजा चालू होती, आरती चालू होती रादर, त्यामुळे आपलं दर्शन घ्यायचं राहिलं होतं. बघा, पूजेच्या मूर्तीचं रूप असा एकदम मनमोहक आहे. भक्तांचा ओघ तर चालूच आहे. आपल्या जेजुरीमध्ये जे भांडूपमध्ये अवतरली आहे, सुंदर असा मंडळाचा उपक्रम.
आता हाचा ब्लॉग घेऊन खास विशेष होता कसला आता जेजुरी खंडोबाचा जे कोकण नगरमध्ये अवतरलाय भांडुपला, बरोबर दादा? चला, दादाने आपल्याला इथे इन्व्हाइट केलं होतं. दादा, आपलं परत एकदा नाव सांगा ना.
कुणाल साटोली.
दादा, तुम्हाला खरं सांगू, तुम्ही एक एक मंडळाचे सदस्य म्हणून खूप छान असं काम करताय. पन्नास वर्ष साजरं झालेलं आहे आणि मला नक्की जेजुरीला आल्याचा आनंद मिळाला. तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला मेहुल चिपळूणकर यांना या मंडळामध्ये देवाचं दर्शन घ्यायला बोलवल्याबद्दल खरंच धन्यवाद आणि तुम्हाला खूप सारे शुभेच्छा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती येळकोट येळकोट.
मोरया. मोरया. जय मल्हार.
मंडळी, व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.